बंजारा शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या उद्देशामध्ये बहुजन हिताय, बहुजन सुखाय, सर्वसामान्य माणसाला सुखी करण्याच्या संकल्पनेतून ही संस्था उभारली आणि महाराष्ट्र शासनानं 1972 पासून आजपर्यंत या संस्थेला दत्तक पुत्र म्हणून त्यांनी सांभाळलं. पण या संस्थेची बी एक नैतिकता आहे. एक जागरूक समाज या देशाला मिळाला पाहिजे आणि जागरूक समाज जर मिळायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आत्ममंथन करावं लागेल. आपल्या देशामध्ये आज परिस्थिती फार विचित्र झालेली आहे. कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही, कोणी कोणाला बोलायला तयार नाही. एकलकोंडेपणानं जीवन जगण्याची प्रथा आपल्या देशामध्ये चालू झालेली आहे आणि या पद्धतीमुळं माणसातला माणूस हरवून गेलेला आहे. कोणी लहान म्हणायला नाही, लहान मोठ्याची किंमत करायला तयार नाही, आई वडिलाची किंमत मुलं करायला तयार नाहीत, शेजारी शेजार धर्म पाळायला तयार नाही. हे कुठं गेलं? ज्या भारताचं स्वप्न 1945-47 मध्ये महात्मा गांधी सारख्या लोकांनी जे स्वप्न उराशी बाळगून या देशाला स्वतंत्र करण्याचा प्रयत्न केला आणि 15 ऑगस्ट 1947 मध्ये देश स्वतंत्र झाला, त्यावेळेसची नैतिकता कुठे गेली? आज नैतिकता शून्य समाज निर्माण झालेला आहे. सगळीकडं ज्यांची त्यांची वागणूक स्वतः सेल्फ सेंट्रिक म्हणतात त्याला, स्वार्थी वृत्तीनं माणूस जगायला चालू केलाय. दुसऱ्यासाठी जगायच्या मानसिकतेमध्ये माणूस राहिलेला नाही. आणि पोस्ट बेसिक आश्रमशाळा शिळोणी बॉर्डर तांडा, उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिळोणी बॉर्डर तांडा, पोस्ट बेसिक व प्रतिभादेवी आश्रमशाळा शिळोणी बॉर्डर तांडा या चारही युनिटच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी आज त्या जुन्या भारताची आठवण करून देणार आहे, ज्या भारतामध्ये आईला आई म्हणत होतं, घरात कोणीही काम करायला यावं त्याला काका म्हणायची प्रथा होती. अनोळखी माणूस गावातून कोणी दुसरीकडून आलं तर त्याला मामा म्हणायची प्रथा होती. लहान असेल तर वडिलांचे पाया पडायची प्रथा होती. कोणी वडीलधारी माणूस जर आपल्याकडे आलं तर त्याला अंगणात आल्यानंतर त्याला एक तांब्या पाणी द्यायची प्रथा आमच्या या भारतीय संस्कृतीमध्ये होती. तो कुठल्या धर्माचा होता हे महत्वाचा नाही.
माणसानं नैतिकता बाळगली होती म्हणून हा सुदृढ समाज आमच्या पुढे निर्माण झाला. पण समाज जागृतीच्या या आधुनिक जगामध्ये ज्या पद्धतीनं सोशल मीडिया माणसाला स्वतःभोवती केंद्रीभूत केलेला आहे, सेल्फ सेंट्रिक केलेला आहे, त्या अवस्थेतून बाहेर काढायला फार कठीणता येत आहे, अडचणी येत आहेत. घरात गेलं तर बाप मोबाईल घेऊन बसतंय, एकीकडे आई मोबाईल घेऊन बसते, मुलगा दप्तर टाकतंय, त्याला बोलायला वेळ नाही, बाप कामामध्ये व्यस्त आहे. धर्म कुठलाही असू द्या, आपल्या आईवडिलांना आपल्याला जन्म दिलाय तर आपल्यावर ते ऋण आहे. ही समाजाची आपली मुळातली कल्पना होती, त्या कल्पनेला आपण कुठेतरी दुसरीकडे टाकून दिलंय. सर्रास देशामध्ये वेगवेगळे घटना घडलेले आहेत, वेगवेगळं बघून माणसाचं मन दुखावलं आलंय. पण आमच्या या संस्थेचा उद्देश एवढाच आहे की आमचा मुलगा, आमच्या शाळेतला विद्यार्थी, आमचा शिक्षक नैतिकतेच्या पॅरामीटरवर खरा उतरला पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे आणि हाच आमच्या या बंजारा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचा उद्देश आहे. आणि आमचे ध्येय ते आहे की आमचा विद्यार्थी कुठेही गेला तर ओळखलं गेला पाहिजे की हा अदबीनं थांबलेला विद्यार्थी कुठला आहे. मी सुद्धा पहिलीपासून 12वीपर्यंत याच शाळेमध्ये शिकलो. आमचे गुरु बी तसे होते. तुम्ही पण गुरु चांगले आहात नाही म्हणत नाही, पण नैतिकता कुठेतरी आम्ही गमावून टाकलोय. त्या गोष्टीकडे ध्यान देणं फार गरजेचं आहे. मित्र, आज नैतिकतेबद्दल बोलायचं जर झालं, नैतिकता सर्रास कळत आहे सगळ्यांना. नैतिकता म्हणजे काय बोलू, तुम्हाला कळतंय का नैतिकता म्हणजे काय? तुम्ही कोण आहात? माणसं आहात ना? आहात की नाही? माणसामध्ये नैतिकता राहायला पाहिजे की नाही? राहायला पाहिजे की नाही सांगा. नैतिकता जीवन, मानवी जीवन सुखी करण्याची एक व्यवस्था आहे. नैतिकता म्हणजे काय? माणूस सुखी कसा राहायला पाहिजे याच्यासाठी निर्माण केलेली एक व्यवस्था, त्याला आपण नैतिकता म्हणू शकतो. हे बेसिक सूत्र आहेत काही, त्या सूत्रानुसार आपण चालतो आणि त्या सूत्रामध्ये आपल्या नैतिकता हे आपल्याला निसर्गदत्त आहे, निसर्गदत्त आहे नैतिकता. आईनं मुलाला संगोपन करायला पाहिजे, गुरुजीनं विद्यार्थ्याला शिकवलं पाहिजे, हे नैतिकतेचाच एक भाग आहे. वडिलांना लहानाचं मोठं केलं पाहिजे, हे नैतिकतेचा भाग आहे. तो करतोय. म्हातारपणी आपण आई वडिलांचं पालन पोषण केलं पाहिजे, हे सुद्धा नैतिकतेचा एक भाग आहे. आपण याच्याकडे कधी लक्ष दिलंय का? आईनं म्हणली स्वयंपाक करते, त्यावेळेस आई म्हणते, बेटा तू वाचत बसलेली असतेस, त्यावेळेस आई म्हणते थोडं लाकडं आणून दे, चुलीत कम पडले. तुझी नैतिकता राहायला पाहिजे की आईनं सांगितली, तिनं सगळ्यासाठी भरण पोषणासाठी तिनं अन्न तयार करते, शिजवते, त्यावेळेस तुला तिला मदत करायला पाहिजे. ही एक नैतिकता आहे. घरामध्ये कोणी नाही, काम भरपूर आहे, घरात सण आहे, घरामध्ये कचरा पडलाय, मुलगा घरामध्ये रिकामी खेळत आहे, तर आई म्हणते बेटा जा आणि हे अंगण झाडून घे. मुलगा पण ते अंगण झाडायला पाहिजे. ही तुमची नैतिकता आहे. नैतिकतेचा बेस वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांनी मांडलेला आहे. नैतिकता ही निसर्गदत्त एक प्रक्रिया आहे, निसर्गाने दिलेली एक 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 गुण आहे माणसामध्ये. माणूस कधीही कोणाचा वाईट विचार करू शकत नाही, उग्र होऊ शकत नाही. पायात कोणी चप्पल वापरतो, चपलीमध्ये जर खिळा असेल तर तो खिळा घेऊन चालतो का? चालते का बरोबर? का ते खिळा टोचतंय, तर त्या खिळ्याला आपण काढून बाजूला टाकतो. खिळ्याचा धर्म आहे टोचणं, पण त्याला सांभाळणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे, त्याला आपण काढून टाकलं पाहिजे. आपल्यामध्ये असलेले वाईट गुण आपण काढून बाहेर टाकलं पाहिजे आणि नैतिकतेनं जीवन जगलं पाहिजे. निसर्गानं प्रत्येकांना गरजा दिलेली आहे. या जगामध्ये एक फार मोठी संस्कृती होऊन गेली, त्याला हिंदू हिंदू संस्कृती म्हणा, त्याला सिंधू संस्कृती म्हणा, जी भारतीय संस्कृती आहे ज्याला हडप्पा आणि मोहनजोदडोची संस्कृती म्हणतात. त्याच्यानंतर ग्रीसची संस्कृती होऊन गेली. त्या संस्कृतीमध्ये सुद्धा नैतिकतेचे फार मोठे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. अरब अमिरातमध्ये सुमेरियन कल्चर ज्याला म्हणतो तुम्ही, मेसोपोटेमियन सभ्यता, मेसोपोटेमियन संस्कृती, ही संस्कृती सुद्धा त्या काळामध्ये होती. आणि त्या संस्कृतीमध्ये ऐका बरोबर, त्या संस्कृतीमध्ये राहणारे लोक हे शांतिप्रिय होते. याचं एक उदाहरण आहे की पूर्ण संस्कृतीचं जरी उत्खनन झालं तरी एक तलवारीचा तुकडा किंवा एक चाकू त्या ठिकाणी मिळालेला नाही.
त्याचं कारण काय? ते युद्धप्रिय नव्हते, ते शांतिप्रिय लोक होते. हे शांतिप्रिय समाज बनवायचा असेल तर जगानं नैतिकतेचं पाठ केलं पाहिजे आणि नैतिकतेनं जीवन जगायला शिकलं पाहिजे. नैतिकता म्हणजे काय? मुलं हो, तुम्ही ऐका, मुलं हो, तुम्ही घरामध्ये 1 लिटर दूध असते, 5 भाऊ आहात, बरोबर? किती भाऊ आहेत रे तुझे? सगळ्यात जास्त भाऊ कोणाचे? हात वर करा. तुझे किती भाऊ आहेत बाई? किती भाऊ आहेत? 3. 1 लिटर मध्ये सगळ्याला जर 1 लिटरच पाहिजे म्हटलं तर कसं करायचं? आई वडील काय करायचं? 1 लिटर मध्ये 3 भाऊ आहेत किंवा 5 भाऊ आहेत, सगळ्यांनी मला अर्धा लिटर दूध पाहिजे म्हणाल, आई कुठून आणल? त्यावेळेस तुम्ही नैतिकता हे बाळगली पाहिजे की या 1 लिटर मध्ये 5ही भाऊ थोडं थोडं करून सगळ्यांनी वाटून ते दूध पिलं पाहिजे. ही तुमची नैतिकता आहे. नाहीतर मला सगळं द्या आणि बाकीचं तुम्ही प्या हे म्हणणारं आपली हे नैतिकता नाही. कोणी मोठा माणूस आपल्या पुढे येत असेल, बसला असेल तर त्याच्याकडे पाय करून कधीच बसायचं नाही. लक्षात आलं का? काय करायचं? पाय करायचं. कोणी मोठा माणूस जर तुमच्यापेक्षा वयानं वडील असेल, त्यानं बसला असेल तर त्याच्याकडे पाय कधीच करायचे नाही. कुठेही बसो तुम्ही, उकंड्यावर बसलो तरी मोठ्या माणसाकडे पाय करायचं, बरोबर आहे? आणि सगळ्याला काय म्हणायचं? आपल्यापेक्षा वडील माणसाला, वडील मुलाला काय म्हणायचं? दादा. काय म्हणायला पाहिजे? वडील मुलाला काय म्हणायला पाहिजे? वडील बहिणीला काय म्हणायला पाहिजे? ताई. हा, वडील मुलीला काय म्हणायला पाहिजे? वडील मुलीला. अनोळखी माणूस आला तर काय म्हणायला पाहिजे? मामा. मामा म्हणा किंवा काका म्हणा, त्याला आदर दिला पाहिजे आणि ते आदर तुमच्यामध्ये असलं पाहिजे. ऐका इकडं, हॅलो हॅलो, मोठ्यानं हॅलो. सांगायचं काय मला, जेवढं आपल्याकडं संसाधन किंवा आपल्याकडं कुठली गोष्ट आहे त्या गोष्टीत सगळ्यांना आपल्या गरजेनुसार वापर केला पाहिजे. समजा 10 किलोचा शिरा केलाय, शिरा केलेला आहे खायला, 100 मुलं आहेत आणि एकटाच 5 किलो घेऊन गेला, बाकीचे मुलं कसं खायला पाहिजे? खातात का? पुरणार का सगळ्याला? तर हे निसर्गामध्ये राहणाऱ्या सगळ्या संसाधनांचा सगळ्यावर समप्रमाणामध्ये अधिकार आहे. तसा अधिकार निर्माण, तशा पद्धतीने आपण जर समाज निर्माण केलं तर युद्धजन्य परिस्थिती किंवा भांडण किंवा उपद्रव किंवा उत्पीडन दुसऱ्याला होणार नाही. तेच नैतिकता आहे, तेच नैतिकता आहे. आपलं काम आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढंच आपण काम केलं पाहिजे, तेच नैतिकता आहे, बरोबर?
कोणाची बॅग असेल, त्याच्यामध्ये 4-5 पेन दिसले तर दुसऱ्या मुलाच्या मनामध्ये चुकीची भावना निर्माण व्हायला, बरोबर आहे ना? त्याची 5 असतील, 10 असतील, त्याची आहे. तुझ्या आहेत का? तुझं काय एकच आहे ना? एकामध्ये समाधान राहायला. ते तुझं आहे, तुझ्या बापानं तुला घेऊन दिलंय, तुझ्या पालकानं तुला घेऊन दिलंय, त्याच्यावर तुमचं लक्ष राहायला पाहिजे. आणि 5 असणारा कुठेही टाकून देत असेल तेही चुकीचं आहे, तेही अनैतिकता आहे, ते सुद्धा नीतिमूल्याला जपणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी नीतीनं वागलं पाहिजे. कोणाला अर्वाच्य शब्दामध्ये शिवीगाळ करायला नको आहे. करता की नाही रे? आता इथून पुढे कोणाला शिवी द्यायचं? जास्तीत जास्त कोणी आम्ही लहानपणी म्हणायचो, आमचे गुरु आम्हाला म्हणायचे, आमच्या ग्रामीण भागामध्ये फार विचित्र विचित्र शिव्या येतात, बरोबर आहे? तसल्या विचित्र शिव्या वापरण्यापेक्षा सर आमचे काय म्हणायचे, अरे मूर्खा, सगळ्यात मोठी शिवी आमची, याच्यापेक्षा जास्त कुठली मोठी शिवी राहू शकत नाही, बरोबर आहे? त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्या नैतिकतेकडं लक्ष दिलं पाहिजे आणि वडिलांचा आदर केला पाहिजे, गुरुजनांचा सन्मान केला पाहिजे, आपल्या सरकारची इज्जत केली पाहिजे. सरकारनं आपल्याला एवढी मोठी सुविधा दिली, कशासाठी दिली? नैतिक शिक्षण मुलांना मिळालं पाहिजे. महाराष्ट्र शासनानं आणि भारत सरकारनं भारताच्या एकूण बजेटचं 50% पैसा तुम्हाला नैतिक शिक्षणासाठी खर्च करताय. कशासाठी? एक जागृत समाज निर्माण झाला पाहिजे, भविष्यात येणारी पिढी चांगली पिढी निर्माण झाली पाहिजे, ही अपेक्षा ठेवून महाराष्ट्र शासन तुमच्यावर पैसे लावतंय. माझ्या शिक्षक मित्रांना सुद्धा मला सांगायचं आहे, नैतिक शिक्षणाकडे लक्ष द्या, कारण सगळ्याला माहित आहे ना लबाड बोलताय. आता दोन मुलं भांडणं करतात, मुलं भांडणं करतात की नाही? भांडणं कशामुळे होतात सांगा बरं? भांडणं कशामुळे होतात सांगा, कोणीतरी एकटं सांगा, हात वर करा कोणाला येते. भांडणं कशामुळे होतात? कोणीतरी कोणीतरी एक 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 कोणीतरी असेल, हा सांग, उठ कोमल.
दोन मुलं बोलत असतील तर चाडी लावणार.
ओके, आणखी आणखी काय भांडणाचे कारण सांगा. स्थिर समाज निर्माण. मी आता बाकीचे मुद्दे घेणार नाही, आता हे लई वेळ जाईल मुलांसाठी. सांगा, भांडणं कशामुळे होतात? जे नैतिकतेनं चलतंय त्या माणसासमोर अनितीनं चालणारा माणूस कुठलं तरी कार्य चुकीचं केलं तर त्याचा त्रास सगळ्याला होतो. एका मुलानं चलता चलता त्याला धक्का मारला, ते भांडणाचं कारण राहू शकतंय. ह्याची नैतिकता अशी राहायला पाहिजे, ह्याचा रस्ता ह्याच्या याला आहे, हे रस्त्याला सरळ जायला पाहिजे. जाता जाता पाठीवर मारायची गरज नाही ना. त्यानं त्याला मारलं की त्यानंही त्याला मारतंय, मग भांडणं होतात. नाहीतर मग कोणीतरी एखाद्याची पेन घेतली आणि त्यानं हरवून टाकलं. ह्यानं म्हणतंय मी घेतलोच नाही सर, माझ्याकडची पेन कुठं आहे म्हणतंय ना. ह्यानं घेतलेलं असतंय आणि दुसऱ्याला पाहिलेलं असतंय, हे सगळ्याला माहित असतंय ह्यानं घेतलंय, पण तरी ह्यानं सांगत नाही. मग ते ज्याची गेली, ज्याची पेन हरवली, ते मुलगा उग्र होतो आणि मुलांशी भांडणं करायला चालू करते. करते का नाही? करते का नाही? मग चूक कोणाची आहे याच्यामध्ये? कोणाची? मी काल परवा एका मुलाचं उदाहरण बघितलं. मी हे नैतिकतेचं पाठ घ्यायचं कारण काय, मी वसतिगृहामध्ये ज्यावेळेस गेलो होतो, एक मुलगा आहे गायकवाड नावाचा. गायकवाड, गायकवाड कुठं आहे? उठ गायकवाड, उठ. हा गायकवाड नावाचा मुलगा, ह्यानं काय केलंय, आणखी एक मुलगा कोण तुझ्यासोबत ज्याला पेन दिला होतास, पेन दिला होतास, अरविंद, हा उठ. हे मुलगा, हे दोन मुलं, तो मुलगा दुसऱ्या रूम मध्ये राहणारा, बसा खाली सगळे. तो मुलगा, अरे थांबा तुम्ही दोघेही. आणि तिसरा कोण आहे आणखी? अक्षय. अक्षय, अक्षय उठ. आता सांगा पोरं हो तुम्ही सगळे, नैतिकतेचा पाठ सांगतो तुम्हाला. नैतिकता कशाला माहिती? ऐका, बसा तुम्ही, बसू नका, तुम्ही बसू नका, तुम्ही बसू नका, तुम्ही तिघेही थांबा. काय झालं आता तुम्हाला थोडीशी एक गोष्ट सांगतो, लहानशी गोष्ट. त्या दिवशी काय झालं, रात्रीला त्या गायकवाडचा मोबाईल चार्ज नव्हता. गायकवाड, तुझं नाव काय रे? हा, अरविंद ना? अविनाश. तो गायकवाड अविनाशच्या रूम मध्ये गेला. गेला, थोडी वेळ बसले, ह्याला झोप येऊ लागली होती. कोणाला? गायकवाडला. गायकवाड काय केलंय, ह्याची पेन ह्यानं कोणाला दिला? अविनाशला, तुझ्याकडे ठेवू. आणि त्याची पेन कोणीतरी चोरलं ह्याच्याकडे ठेवल्यानंतर. त्यानं मागितलं नाही पेन त्याच्याकडे, त्यानं पेन त्याला जबरदस्तीने दिलंय, त्यानं ठेवलंय, त्याची पेन कोणीतरी चोरलंय. मग दुसऱ्या दिवशी हे गायकवाड म्हणते, माझी पेन कुठे आहे ते? कोणाला म्हणतंय? अविनाशला म्हणताय. मग मी म्हणलो गायकवाडला, ये पेन कोण दिलं? तू. कोणाला? अविनाशला, बरोबर. मग गायकवाड म्हणलं, सर पेन माझी नाही म्हणून मागला मी. अरे म्हणजे हे पेनही याची नाही, ह्यांना कोणापासून घेतले पेन? कोणापासून रे? अक्षयपासून पेन घेतलंय. मग चूक कोणाची आहे याच्यामध्ये सांगा? कोणाची चूक आहे?
गायकवाड काय करायला पाहिजे होतं? त्याची पेन त्यानं सांभाळायला पाहिजे होतं की नाही? जबरदस्तीनं अविनाशच्या गळ्यात घातलं की नाही? हे चुकीचं आहे की नाही? हे पहिलीचे मुलं चांगले आहेत, त्याच्या डोक्यात बसा ना. सर, नाही, माझी पेन गेली सर. काय म्हणते मला? पेन गेली सर माझी. मी म्हणतो, तुझी पेन गेली तर कोणाची पेन होती? माझी पेन नाही सर, ते अक्षयची पेन आहे. मग अक्षयला शिव्या दिली. मी म्हणतो, अक्षय, तू चुकीचं केलास, तुझी पेन तू सांभाळायला पाहिजे ना. याची पेन कोण, पेन कोणाची मुळात? भांडणं कोणाचं बरोबर लागले? आणि गायकवाडमध्ये. त्याचं कारण बसा म्हणलं, त्या दोघांमध्ये भांडणं लागले. मग त्यावेळेस म्हणलं, भांडणं का होतं ते? म्हणजे हे अज्ञान आहे. आपण जगायला कसं पाहिजे? ऐका इकडं. मग गायकवाड जर जे पेन घेतलंय, गायकवाडची नैतिकता होती की अक्षयपासून पेन आणलेली पेन त्यांना कोणाला द्यायला पाहिजे होतं? अक्षयला परत नेऊन द्यायला पाहिजे होतं. ह्याचं कारण काय? ह्याचा आळशीपणा, ह्याचा आळशीपणा. सर, मला झोप येऊ लागली, ती कुठं जाऊन देऊ म्हणून ह्याला देऊन टाकलो म्हणाले. कारण बघा किती स्टुपिड कारण. अरे काय म्हणे, मला झोप येऊ लागली म्हणून त्याला काय केलं मी? मी अविनाशला देऊन टाकलो. अविनाश म्हणते, सर, मी दे म्हणलो नाही सर, यांना उपचौक दिले मला. याला काय म्हणते सर, रडलं नाही ना सर, मी दे म्हणलो नाही याला, याला उपचौक दिले मला. अरे मी म्हणलो, गायकवाड असं का करत असतो? नाही सर, अक्षयला बोलवा तुम्ही म्हणले. अक्षयला, सर, मी दिला पेन त्याला. तू काय दिलास? त्याला मागितलं म्हणून दिलो सर म्हणाले. आता चूक कोणाची सांगावं? ह्या सगळ्यामध्ये गायकवाडची चूक होती हे माझ्या लक्षात आलं. गायकवाडला सांगितलं. मग त्याच्यामध्ये थोडं बुद्धिजीवीपणा कोण दाखविलं? अक्षयनं. अक्षयनं म्हटलं, सर, आणि हे एवढ्यावर थांबलं नाही. ह्या गायकवाडनं त्या अविनाशची पेन काढून घेतले, तेव्हा वाद माझ्यापाशी आलाय. वाद केव्हा आलाय? हे त्याची पेन गेली म्हणून नाही, अविनाशची पेन गायकवाड काढून घेऊन गेल्यावर अविनाश म्हणलं, माझी पेन के घेऊन चालस तू? तर त्यानं म्हणते, सर, मी ह्याला पेन दिलतो रात्री, ह्याला पेन हरवून टाकलंय, मी ह्याला कुठून द्यायचं म्हणून त्याच्याबरोबर मी वाद केलाय म्हणून म्हणायचं चालू केलं. मग त्याला सांगितलं मी, त्याची पेन त्याला परत, नाही सर, माझी पेन घेतलंय. म्हणजे अशा पद्धतीनं वाद निर्माण झाला. त्याच्यामध्ये अक्षयनं थोडं डोकं लावलं, त्यांना सद्विवेक बुद्धीनं काम केलं, त्याच्यामध्ये नैतिकता जागृत झाली की पेन जरी मी गायकवाडला दिलो असलो तरी ह्याची पेन घेणं चुकीचं आहे. हे कोणाला लक्षात आलं? अक्षयनं काय केलं, त्याच्याजवळची दुसरी पेन आणून अविनाशला दिलं आणि ते प्रश्न मिटला. आणि गायकवाडला म्हणलो, माझी चूक झाली म्हणून कबूल कर. केलास की नाही रे? उठ. तर अशा विचित्र स्वभाव, अशा विचित्र वागणुकीमुळं, बसा बसा बसा, अशा विचित्र, त्याला चूक कबूल केला त्यानं. त्यावेळेस लक्षात आलं की मुलांना नैतिकता काय, चांगलं, ऐका इकडं, मुलं, हॅलो, इकडे इकडं, चांगलं कोणतं आहे आणि वाईट कोणतं आहे हे लक्षात येईना गेलंय. हे आपण समजलं पाहिजे आणि नैतिकतेनं आपण जीवन जगलं पाहिजे. बरेचसे मुद्दे होते. आता किती वाजले टाइम?
12:30 झाले, जेवणाचा टाइम झाले का? तर मला सांगायचं काय, बरंच होतं बोलायचं, मी काही जास्त बोलणार नाही. आणि ऐका इकडं, ज्याला जेवढी आवश्यकता आहे, हे इथं थांबू आपण, तेवढंच आपण घेतलं पाहिजे. दुसऱ्याचं हिसकावून घेणं हे अनैतिकता आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. काय रे? दुसऱ्याचं हिसकावून घेणं अनैतिकता आहे. आपल्याला आवश्यक असलं तेवढं घेणं हे नैतिकता आहे. हे लक्षात आलं ना? आणि गरजेनुसार आपल्या गरजा भागवणं. आणि जो माणूस जर स्वतः चूक करणार गेला, एक जर गायकवाड त्याला पेनच देत नव्हतं तर एवढं वाद निर्माण होत होतं का? तर याच हे गायकवाडचं आणि अक्षयचं आणि कोणाचं नाव अविनाशचं, हे एक मुद्दा लक्षात ठेवा आयुष्यभर. हे एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, कारण अशा पद्धतीनं समाजामध्ये बरेचशा घटना घडतात, त्या घटना लक्षात येत नाहीत. म्हणून ज्युडिशियल सिस्टम आमच्यामध्ये निर्माण झालं. पण हे सगळी परिस्थिती आपण कंट्रोल करू शकतो, एक शांतिप्रिय समाज भारतामध्ये बनवू शकतो आणि आपण सहचारानं, सहयोगानं, सगळे मानवीय दृष्टिकोनातून आपण जीवन जगू शकतो. तर ते कशामुळं? तर फक्त आपण नैतिकतेनं जगलं पाहिजे आणि जगायला शिकलं पाहिजे. इथून पुढे प्रत्येक दिवशी एक एक पाठ राहील आणि त्या पाठाचे मुद्दे मी सगळ्या प्राध्यापकांना, शिक्षकांना देईन. त्याच्यामध्ये नीटनेटकेपणा राहणं, ऐका रे पोरो, हॅलो, ऐका इकडं, नीटनेटकेपणा राहणं सुद्धा नैतिकता आहे, बरोबर आहे? चप्पल डोक्यावर घालून फिरलं तर कसं होईल रे? चूक आहे ना? चप्पल कुठे वापरायची? रिंग कुठे घालायची? आणि हे झुबे, ब्रश काय डोळ्याला करायचं का? कशाला? हे सुद्धा नैतिकता आहे. नाहीतर कुठंतरी काहीतरी वेगळं विचित्र करायचं नाही. जे निसर्गदत्त प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला धरून तुम्ही काम केलं पाहिजे. हे आपण आणि श्रमाला प्रतिष्ठा दिली पाहिजे. नैतिकतेचं मूळ सूत्र काय पोरो ऐका. श्रम म्हणजे काय? कोणी केलेल्या कार्याची पावती त्याला दिली पाहिजे. ऐका रे, त्याच्या केलेल्या कार्याची पावती आपण त्याला दिली पाहिजे. त्याला श्रम प्रतिष्ठा म्हणतात. श्रम प्रतिष्ठा म्हणजे काय? आता तू दिवसभर आई बरोबर जागा झाडलीस, भांडे बर्तन केली, सगळं केली, आई म्हणली की ना काहीच केलं नाही म्हटलं, काय वाटतं तुला? वाईट वाटतं की नाही? तुम्ही पूर्ण पाठ वाचून आलात आणि मुखोद्गत करून आलात आणि शिक्षकांना म्हणलं ह्याला काहीच येत नाही, वाईट वाटतं की नाही? वाटतं का नाही? त्याच्या श्रमाची प्रतिष्ठा आपण त्याला वाढवली पाहिजे, त्याच्या श्रमाला आपण किंमत दिली पाहिजे. आणि हे सुद्धा नैतिकतेचा एक भाग आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये इथून पुढे बापू आपल्या काय बंजारा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून जे नैतिकतेचं शिक्षण आपण दिलं पाहिजे, नैतिकता कशाला म्हणायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण जीवन जगलं पाहिजे याच्याबद्दल दररोज सकाळी एका मुद्द्यावर 5 मिनिट दररोज एक उपक्रम. आणि येणाऱ्या काळामध्ये श्रावण महिन्यामध्ये आपण काय करायचं आहे, भारताचं संविधान आर्टिकल 305 जे 395चे आर्टिकल्स आहेत ते 10-10 आर्टिकल्स दररोज घेत गेलं तर एक महिन्यामध्ये आपलं संविधान आपल्याला लक्षात येईल. आणि आजच्या दिवशी एवढंच की कोणालाही डिस्टर्ब न करता जीवन चांगल्या पद्धतीनं जगता येत आहे ते फक्त नैतिकतेमुळं. हे गोष्ट गाठीला बांधून घ्या आणि इथून पुढे चांगलं जीवन जगायला शिका. धन्यवाद.
व्हिडिओ बंद करा.
साहेबांनी आता विद्यार्थी मित्र हो.